आज आपण बनवणार आहोत आषाढ स्पेशल एकदम खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या कापण्या. तर सर्वात आधी आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि गूळ मेल्ट करायला ठेवायचा. त्यानंतर दोन वाट्या गव्हाचं पीठ घेऊन अर्धी वाटी आपल्याला बेसन घ्यायचं आहे. त्यासोबतच त्यामध्ये दोन चमचे रवा घालायचा आणि चिमूटभर मीठ आणि चिमूटभर खाण्याचा सोडा घालून बडीशोप, जायफळ आणि विलायची पावडर घालायची. चार चमचे तुपाचं मोहन घालून छान पिठाला चोळून घ्यायचं. त्यानंतर मेल्ट झालेलं गुळाचं पाणी थोडं थोडं करत घट्टसर पुरीसारखा डो तयार करून घे घ्यायचा. हवं असल्यास पीठ घालायचं आणि पोळीपेक्षाही थोडं जाडसर लाटून घ्यायचं. तीळ किंवा खसखस लावून आवडीनुसार कापण्या तयार करून घ्यायच्या. त्यानंतर लगेचच मीडियम फ्लेमवर सर्व कापण्या तळून घ्यायच्या. आलटून पलटून छान बदामी रंगावर तळायच्या. एकदम झटपट आणि बिस्किटाप्रमाणेच एकदम खुसखुशीत कापण्या तयार होतात. एकदा नक्की ट्राय करून बघा.